नंतर मला सगळे टोकन नाव माझं बंडू.
बरं.
आता मी एक उच्च पदावर बसलोय, खासदार झालो, आमदार झालो, मग आता बंडू कसं म्हणावं, एक थोडं ऑड वाटते म्हणून लोक बंडू बॉस म्हणता म्हणता बंडू बाजू बाजूला पडलं आणि बॉसच राहिलं.
बॉसच आहे.
कोणी म्हणते बॉस काय चाललंय, असं एक प्रेमानं म्हणणार आहे.
अच्छा, पण तशी तुमची दहशत नाही का?
दहशत विषयत काय नाही. अरे दहशतीचा काय संबंध, प्रेम प्रेम आहे त्यातलं, प्रेम प्रेमापोटी बॉस म्हणतात.
ओके, प्रेम. अच्छा.
नाव बंडू म्हणायचं तर बंडू कसं उच्चारावं म्हणून बॉस म्हणायचं.
तुम्हाला बंडू बॉस म्हणून परभणीमध्ये फार फेमस आहात तुम्ही आणि ते क्लिप पण व्हायरल होतात. तर बंडू आणि बॉस काय नक्की समीकरण आहे?
अहो हे प्रेमापोटी म्हणतात.
बरं.
बॉस म्हणायचं काय संबंध, मी काय एवढा मोठा नाही. कसं असतं की आता माझं नाव तसं संजय आहे, पण ते शालेय जीवनामध्ये शा कॉलेजला का असताना काही मुलं मला नावानं ओळखायची.
बरं.
नंतर मला सगळे टोकन नाव माझं बंडू.
बरं.
आता मी एक उच्च पदावर बसलोय, खासदार झालो, आमदार झालो, मग आता बंडू कसं म्हणावं, एक थोडं ऑड वाटते म्हणून लोक बंडू बॉस. मग ते बॉस म्हणता म्हणता बंडू बाजू बाजूला पडलं आणि बॉसच राहिलं.
बॉसच आहे.
कोणी म्हणते बॉस काय चाललंय, असं एक प्रेमानं म्हणणार आहे.
अच्छा, पण तशी तुमची दहशत नाही का?
दहशत विषयत काय नाही. अरे वारकरी काय दहशत करणार आहे, दहशतीचा काय संबंध, प्रेम प्रेम आहे त्यातलं, प्रेम प्रेमापोटी बॉस म्हणतात.
ओके, प्रेम. अच्छा.
नाव बंडू म्हणायचं तर बंडू कसं उच्चारावं म्हणून बॉस म्हणायचं.
बॉस म्हणता. तुम्ही आता अ, अ, जेव्हा नवीन खा नव्याने पुन्हा खासदार व्हाल, तर तुमच्या डोक्यामध्ये खरोखरी असं काय आहे की जे परभणी असेल जो जिल्हा खरोखरी म्हणजे परभणी, धाराशिव हे जिल्हे फारच अ, मागासलेले आहेत म्हणजे व- तर तो शिक्का तुम्हाला पुसावा असं असं वाटत नाही का मनापासून?
मागासलेले आहेत. आता बघा, मी खासदार झाल्यानंतर मी केंद्रामध्ये दहा वर्षे सतत लढलो त्यांच्या विरोधात की बाबा माझा हे रेल्वे जंक्शन आहे, पूर्णेकडं मा पूर्णेला माझ्या मतदारसंघामध्ये रेल्वेची शाळा आहे, रेल्वेचं हॉस्पिटल आहे, रेल्वेची तीनशे एकर जागा रिक्त आहे तिथं, आता रिकामी आहे, मोकळी. तुम्ही जे लातूरला रेल्वेचे डबे निर्माण करण्याचा प्रकल्प उभा केला ते परभणीत का करत नाही पूर्णेला? तुम्हाला जागा नवीन घ्यायची गरज नाही, ऑलरेडी जागा आहे, रेल्वे ट्रॅकवर आहे. पण त्यांनी ते त्यांच्या सोयीनं त्यांच्या मतदारसंघ भाजपचे कुठं ताकद आहे ती वाढवायसाठी, त्यांच्या लोकांना पोचायसाठी, त्यांचा पक्षाचा अजेंडा चालवण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केलं. पुन्हा केलं नाही म्हणायचं, हेच करणारे हेच, न करणारे बी हेच, आणि आमच्यावर आरोप करून मोकळे व्हायचं. आता मी म्हणलं ठीक आहे बाबा, हे नाही केला, आता माझ्याकडे लोकल डिझेल शेड होतं. जसं आता आम्ही साऊथमध्ये येतो, साऊथमध्ये तिकडं पलीकडे सगळे सिकंदराबाद साईडला सगळे लोकल शेड, म्हणजे गाड्या दुरुस्त करणे, मेंटेनन्स करणे. मी म्हणलं तिकडंच तुम्ही सगळं केलं, एखादं इकडं करा ना. पूर्णेला पोटेन्शियल आहे, सगळं अवेलेबल आहे, पूर्णा जंक्शन मोठं जंक्शन आहे, सगळ्या भारतभर गाड्या तिथून जातात, मग इथं का नाही करत? ते म्हणजे आता लोकल शेडची संकल्पना आता संपुष्टात येत आली, आता नवीन इलेक्ट्रिकल शेड म्हणजे इलेक्ट्रिक शेड काढा, ह्याची सुद्धा मागणी केली, ती सुद्धा करत नाहीये. आता नेमकं करायचं काय? मी कितीदा तरी विष्णू वैष्णव म्हणून आपले मंत्री त्यांना भेटलो, सुरेश प्रभू सुरुवातीला होते त्यांच्या काळात भेटलो. मी मला आमचं हे साऊथचं काढा, मुंबई सेंट्रलला जोडा, कारण इकडं सारखा आम्हाला अन्याय होतो इकडं. ते आपण म्हणले आता आता करायला गेलो सगळे मागायला, मग शेवटी शेवटी करू, तो ते मंत्रीच गेले.
असं वाटलं होतं की बा मराठवाड्याचा मंत्री आहे, आपला महाराष्ट्राचा मंत्री झाला केंद्रात रेल्वेचा, काहीतरी आपल्याला ॲडव्हान्टेज मिळेल. पुन्हा राज्यमंत्री झाले आमचे दानवे साहेब, त्यांना तर काही देणं नाही घेणं नाही, ते आपली जालना आणि मी असे मंत्री झाले की मतदारसंघापुरतंच बघायचं, बाकी काही बघायचं नाही. म्हणून आपल्या लोकांमध्ये थोड्या अवेअरनेस ज्या पद्धतीने असायला पाहिजे ती झाला नाही. आणि आताही मला वाटतं की बा औद्योगिक शहर माझं आता चांगलं व्हावं. आता मेडिकल कॉलेज दोन सुरू झालेत माझ्याकडं, एक प्रायव्हेट एक गव्हर्नमेंट. अडीचशे स्टुडंट ह्या वर्षी ॲडमिशन झालेत. असे आता हे मेडिकल कॉलेजमुळं शिक्षणाची नगरी म्हणून परभणीकडे बघितल्या जाते आहे. आता शिक्षणाच्या बाबतीत डेव्हलप होईल, विकासाच्या बाबतीत डेव्हलप होईल. तसं तसं आता हे जसं मेडिकल कॉलेजमुळे जसं शहराची हद्द वाढेल, इथे येऊन लोक बाहेरचे येऊन इथं राहतील, उद्योग व्यवसाय वाढतील, तसं तसं शहराचा विकास व्हायला मदत होईल. त्या दृष्टीने ज्या ज्या गोष्टी करण्यासारख्या आहेत त्या करण्याचा आमचा मानस आहे आणि त्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्नशील आहोत. तर सरकारची मदत तशा पद्धतीची व्हायला पाहिजे, ती होत नाही. पण ह्यावेळेस मला असं वाटतं की राज्यात आणि देशामध्ये महाविकास आघाडी सरकार येईल अशी सध्याची परिस्थिती देश पातळीवर वाटते आहे.